जोडणकार तसेच रिबंदरकार तसेच समिस्त गोयकार मनगाजातल्या गोवा सरकारातर्फे हा अभिनंदन करता योकार दिमाग्रेशन समारंभात आमच्या मधी उपस्थित असतात युवा धडाडीचे यशस्वी मुख्यमंत्री त्यांच्या ततल्यात नवे टेक्नॉलॉजी नवे कॉन्सेप्ट येत रावतात आणि भारतात भीतर पहिले राज्यात खूप सुविधा निर्माण जातात ती गोयात जातात ते आमचे लाडके मुख्यमंत्री प्रमोद जी सावंत तसेच आमचे त्यांच्या आधारान आम्ही अनेक प्रकल्प साकार करतात आणि युनियन गव्हर्मेंटाकडच्या मदत मिळव श्रीपाद भाऊ आम्हाला सतत मदत करतात ते आमचे युनियन मिनिस्टर श्रीपाद भाऊ तसेच आमचे राज्यसभेचे खासदार आम्ही केन्नाय दिल्ली गेले के जर जाय एम खमपी खंचे विरोधी पक्षातले असू किंवा आमच्या स्वतःचे असून त्यांचा संपर्क दांडग असा ते आमच्या मदत करतात ते सदानंदभाई तानावडे आमचे ह्या फेरी सेवा जावपा खातीर जांनी धडपड केला आणि म्हजो जीव खाला ह्या दोन आणि प्रत्येक दिसा म्हणजे अविरत म्हणजे अविरत परिश्रम जांनी घेतले असतात प्रेमद्रभाई आयज खूप खूप त्यांचे अभिनंदन कारण त्यांच्या कष्टातल्यान आज हे साकार जात आणि दोन्ही जिल्हा पंचायत बाब डाकू आणि महेश आमचे आय ए एस ऑफिसर सेक्रेटरी फॉर इन्लॅण मॉटरवेज मॅडम चेष्टा यादव तसेच सगळ्यांचे सगळे सरपंच सगळे पंचायत सदस्य हांगा उपस्थित आशिल्ले सर आमचे कारोटकर आमचे आरती सगळ्यांची नाव घेणार ना, पण सगळे पंचायत सदस्य जाणी आमका ही उर्बा दिली उमेद दिली आणि ह्या गोष्टीची सतत याद केली ते सगळे जोडणकर आणि रिबंदर आणि आयज ह्या खात्याचे आमचे संचालक विक्रम सिंग राजे भोसले आणि आमका ही टेक्नॉलॉजीच्या बाबतीत मदत केली आणि आमचे मराईन विजय मरा ताज्या सूरज आमची टेक्नॉलॉजी आज पहिले जर आम्ही पळला की खबर असा की इतके बरं दिसत की इतके वडले तंत्रज्ञान आणि संशोधन हर झाले रोरो फेरी हे त्यांच्या विचारातल्या त्यांच्या संकल्पनेतल्या साकार झालेली असा विजय नारायणचे सूरज बाब हंगा उपस्थित असलेले सगळे म्हणजे हितचिंतक गोवा सरकारचे आणि माझ्या मंगाळ भावा बाते अभिनंदन करता आणि खूप खूप आभार मानता गोय राज्याचे धडाडीचे चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत कारण एक नवी केन्नाय संकल्पना आयले जर जाय जाल्यार ते पहिली पहिना खंय उपयोगान हाडल्या आम्ही पहिली करपाक जाय जाय जर जाय जाल्यार रिस्क घेवया आमका आमच्या लोकांक एक बरी सेवा दिवपाक जाय त्या खातीर ताणी आमचो पाठपुरावोय केलो आणि केन्नाय कसले पोस्ट गेली न्ही धडाडीन फटाफट आमच्यो फायली मोकळी केल्ली आसात आमकां पयर कशें जालें की आमकां वाटेर आमच्यो गाडयो उरताल्यो आम्ही डिक्लेअर केले की आम्ही सात तारखेला इनॉग्रेट करतात त्यांना मुख्यमंत्र्यां प्रश्न मागला की आता रोरो फेरी परत एक हड लाईन व्हर जातली मुख्यमंत्र्यान ताबडतोब निर्णय घेतला पाच दिसांभत ती एक पार्किंग लॉट केला ज्या पार्किंग लॉटा भीत पंचवीस व्हेकल आणि शंभर आमचे फोर व्हीलर असं जाऊन पाच दिसा संकल्प जाय जाल्यार तितकेच विश्वासान आणि इंटेग्रिटी मनशा मनशाकडे ते काम सोपव आणि ते काम करून घेऊ व हातखंड आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांचं असा हा पळता की आम्ही म्हणजे लोक विचारताले की गेले दोन महिने या फेरीचे बांधणी झाली सगळे कंप्लीट जी वेळार त्याचे म्हणजे त्याची सेफ्टी आसा त्याचे फिचर्स किती आसा त्याच्या वेळेले स्टाफ असा ते ट्रेन आसा काय किती तसं कॅप्टन असा योग्य ते प्रशिक्षण असा काय किती म्हणूनच एक मेंडेट्री आशिले ते ताणी म्हणजे साधारण शंभर वरां ट्रायल घेवपाक लायली स्वतःच्या खर्चां या सगळ्या समुद्राचे आसतना या सगळ्या आसतना ते थ्री सिक्स्टी डिग्री कशें रिवॉल्व करप आणि समोरच्या एखाद्या वेळ बार जे आयले जर जाईत जाल्यार त्या बारजेक एक मिटराक तेकून उचून कसं कट मारून वचप पर्यंत आतापर्यंत पैता एक बार जी येताली आफ्टता एकटो कोण कॉमेंट्री सांगता आता आफ्टता पंधरा मिनटं आफ्टता आफ्टता म्हणून म्हणून ती बार्ज थांबना अशा प्रकारचे नाही हंगा पाच सेकंड पहिली कोणी अकस्मात आयलो जर ती बार्ज वेगळे म्हणजे हे व्यसन असा ते वेगळे दिशा घेवपाक शकता म्हणूनच आयज खूप बरे तंत्रज्ञान ज्यांनी हे केले असा आणि त्याच्या प्रात्यक्षिक पहिले असा की सुंदर असे एक वाहन एक रोरो दिल्ली आसा असा रोरो म्हणजेच किती रोल ऑन अँड रोल ऑफ एका वर्षानं तुम्ही भितर सरतले आणि तो भीतर सरलो तो थी राऊंड मारचो ना तो आणि ह्या एक्झिटाचे फर्स्ट इन फर्स्ट आउट जातो एकाच बरोबर सोळा आमचं फोर व्हीलर एकाच बरोबर चाळीस टू व्हीलर एकाच बरोबर शंभरच्या वयर पॅसेंजर आणि पॅसेंजरांची कम्फर्ट ही सेवा म्हणजेच तुमका सगळ्यांना एक सेफ्टी एक सेक्युरिटी ही सेवा म्हणजेच तुमकां बरे कम्फर्ट जे आम्ही एखाद्या वेळ बसले जर जारोप्लेनचं फील येतात अशा प्रकारचे बसपाची व्यवस्था त्याचबरोबर आम्हाला प्रिसाईज खमेंट प्रिसिजन आशिले एक फेरी ऐसा, रोरो फेरी आता आणि दिसता की हे रोरो फेरीची कॅपॅसिटी बरी असा एखाद्या वेळ तुम्ही व्हडले ट्रेलर पसून हाडले पॅसेंजर नसताना जे त्याची कॅपेसिटी असा म्हणजे हाची बांधणी झाल्या ती गोयात मेक इन गोवा आणि या बांधणी करता असताना शिपबिल्डिंगचे शिपर आमच्या द इन्स्टिट्यूट आपले इंजिनियर्स असा त्यांच्या मार्फत जात इन अ ट्रू सेन्स आम्ही मेक इन गोवा केले असतात म्हणूनच विजय महाराजचे खूप खूप अभिनंदन करता आम्ही पहिले विचार करताले आता मुख्यमंत्री म्हणले की आम्हाला हानी रोरो फेरी जाय पडतल पण रोरो फेरीज आम्ही ओन करणार आम्ही एक ट्रायल घेतलेली असा की एखादे वेळ किती चलत ना चलत त्या पहिले आम्ही त्या भाडे तत्वांचे घेऊया असं आमका एक हे आले की भाडे वरपे घ्या परफॉर्मन्स नंतर आम्ही तो ओन बांधूया आणि आयज एखाद्या वेळेला आणि महिन्यात रिव्ह्यू जातो दोन महिन्यात रिव्ह्यू जातले अशा प्रकारच सेवा इतरत्र इतरच दिवस गोय एक टुरिस्टिक डेस्टिनेशन असा आम्ही पळतात हा पहिर काही दिसा पहिली दोन महिन्या पहिली व्हिएतनाम गेल्लो व्हिएतनाम त्यांची इकॉनॉमी असा ती फक्त आमच्या वॉटर इकॉनॉमी दहा वर्ष पहिली ज्या देशात काहीच नाश आज तांची इकॉनॉमी इतकी वयर पावलेली असा फक्त वॉटर टुरिझम सो मुख्यमंत्र्यां खबर असा आणि त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून वॉटर वॉटरवेज कसे बिल्ड करतले आणि आमची इकॉनॉमी आणि टुरिझम कसे फुलतले हाय विचार जाय म्हणून या हो रोर हो फेरीचे जे पे आम्ही आज परफॉर्मन्स पळतले ते फुडा फुडल्या काळां भीत आमचे प्लॅनिंग करण्यासाठी खूप खूप बरे पडतले हा चौड वेळ घेणार परत एक फावटी आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय आमचे श्रीपाद भाऊ युनियन मिनिस्टर किंवा एम पी आणि प्रेमेंद्र आणि बाकीचे जे आमदार ह्या हातून भीत लागतात त्यांची ही सेवा त्यांच्या सगळ्यांचे आदर असे रोहित धरता आणि एक सेफ बरी कम्फर्ट आशिली सुरक्षित आणि स्पीडी आमका मेळटले इतके मागता आणि परत एक तुमच्या सगळ्यांचे जोडण वासया आणि बाकीच्या सगळ्यांच्या एक गोष्ट लक्षात दोरात आम्ही काय काय वेळान आम्ही पाच रुपये पडल्यार पडल्यापासून आम्ही बाकीचे कडे सगळेकडे मोडतात पाच रुपया पाच पासून दिले जर ह्याक बरी कम्फर्ट आशिल्ली सेवा शकता आज आम्ही फक्त फोर चार्जेस चार्जीस असतात टू व्हीलरां चार्जीस ना आणि का पास काढले जर जायतर बऱ्या प्रमाणात सिस्टमेटिक वडलं काय बुडधड काहीच ना पहिले दहा रुपये जाय पास काढल्या पंधरा रुपया टू व्हिलरक ना पॅसेंजराक ना एकच जर टुरिस्ट पॅसेंजर असा जर जाय जाल्यार तांकां पन्नास रुपया पॅसेंजराक लायला इतक्या खातिरच सदां उठून टुरिस्ट ऑपरेटर येतले आणि हांगा बोटीन सोडतले